हो सर.
काय लागली तुला?
सारखा बरं तुम्ही सगळे साईडला इकडे व्हा जरा दोघं.
भूक लागली.
हो.
बघा मित्रांनो, आमची शूटिंग चालू आहे शॉर्ट व्हिडिओची. बघा ही भारती, हां, आणि या मुलीला माझ्या आहे भूक लागली.
हाय.
काय लागली डुंगरे तुला?
भूक.
मग आता भूक ना मग, हम्म भूक ना.
<laughs>
बघा मित्रांनो, शूटिंग चालली इथं बघा. हम्म. गणपतीचे गाणं काढते आधी. हां, आणि हा मुलगा बघा कसा करतोय बघा, हा कॅमेरामॅन आहे बघा. हां बघा कसे व्हिडिओ चालले. आणि मुलीला तिथं भूक लागलेली, मला बी लई भूक लागली, पण काय करता आता. हिचे बघा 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 कसं चाललंय, काय खरं नाही. का ग डुंगरे,
काय नाही.
भूक लागली तुला?
हो.
ए चला ना लवकर रे.
थांबा जरा पाच मिनिटं. तुम
बघा ए आवरा ना रे.
थांबा जरा पप्पा.
अरे ए
अहो थांबा पाच मिनिटं, एकच मिनिट, एकच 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 एक.
तुम्हाला मग आम्ही काय खायला देणार नाही, आम्ही एकटेच जाऊन खाईल, आम्ही एकटेच जाऊन खाईल मग.
खावा जा.
चल ग डुंगरे.
ऍक्शन.
काय करायचं यांना, सोडून जायचं का? सोडून यांना चल, ह्यांच्या मध्ये मध्येच घुसू आपण.
चला.
मध्ये कशाला आले?
काय हो तुम्ही कशाला मध्ये आले हो?
मध्ये आले पप्पा.
तुझ्यामुळं खूप वेळ होतोय आपण.
अहो काय व्हिडिओ झाला असता का नाही?
सारख्या साईडला ते मोबाईल घेऊन तुम्ही.
सारखा बाजूला तुम्ही दोघं पण हो तिकडं.
ए तू धर तिकडे.
आम्ही काहीच देणार नाही वर गेल्यावर खायला.
हा जावा, एकटे जाऊन बसा.
तुम्ही खावा,
चला पप्पा, आपण जाऊ चला.
चल,
जरा इकडे.
आम्हाला नकोय. जा त्या डुंगरीला घेऊन.
यायचं का नाही तुम्हाला? बघा बघा मित्रांनो, जाऊ दे आता काय करतो, आम्ही दोघंच जातो. बाय बाय, ठीक आहे, ओके. तुमचं
झालं. Happy birthday नवरोबा.
thank you thank you.
लय छान दिसतंय की आज हा बर्थडे म्हणून दाढी बिडी देणार ना गिफ्ट.
मग मग मला ब बड्डेला काय गिफ्ट वगैरे देणार का नाही तुम्ही पण? का करू रे, तू देणार काय गिफ्ट मला?
बघा तुमची
मी देणार होते, मम्मी
पैसे नाही पैसे.
लाडाची डुंगरी,
म्हणली कशाला द्यायचे.
हा
लाडाची डुंगरी बघा.
मम्मी म्हणली कशाला द्यायचे.
तिला नाही काय द्यायचं बीचं, पैसे बिशे काय नाही माझ्याकडे.
बस करून माई माझी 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 लाडाची ऋणमयी हम्म.
कशाला तिचा लाड करता काय माहित. हा लाडाची ऋणमयी काय नाही कामाची, काम नाही ऐकत, काय नाही ऐकत.
तू नाही काय काम करत?
काम ऐकते का माझं बघा.
तर आहे मित्रांनो, आम्ही आलोय माझ्या बड्डेला इथं फिरायला.
चला तुम्ही पण,
चला तुम्ही पण, तुम्ही कशाला येता, तुम्ही नका येऊ, तुम्ही फक्त बघा. हां हां हां, त्याच्यामुळे तुम्ही बघा.
कारण की तुम्ही खूप लांब राहता, तुम्ही कधी येणार इकडं? नाही येऊ शकत. फक्त तुम्ही बघा.
हां,
चला, भूक लागली.
थोडं भूक लागली, आता वर जायचं आणि शिळा भात खायचा आहे. चला.
नाही नाही नाही, वर गेल्यावर खिचडी आहे, बाहेरचं काही खाऊ नका, आपण खिचडी खाऊ. चला.
हां.
काय गरज नाही.